जिच्यावर गेली दोन दशकं शिवसेना भाजप असं वर्चस्व राहिलंय. मात्र यंदाच्या निवडणुकीत याच दोन पक्षांमध्ये थेट प्रतिष्ठेचा सामना रंगतोय. भाजपकडून समाजसेवक अनिल केंदळे तर महाविकास आघाडी आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून रेखा मापारी नगराध्यक्षपदासाठी मैदानात उतरलेत. वाशिममधला याच सगळ्या राजकीय समीकरणांचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देव इंगोले यांनी, पाहुयात.
Washim नगर परिषद निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्ष, ठाकरेंची शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात तिरंगी लढत होणार असल्याचं चित्र दिसतंय. मात्र यासोबतच A I M I M आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांचा देखील फॅक्टर महत्त्वाचा असणार आहे. भारतीय जनता पक्षाने आपल्या तमाम इच्छुक कार्यकर्त्यांना डावलून राजकारणाचा कुठलाही गंध नसलेले वाशिममधील समाजसेवक अनिल केंदळे यांना उमेदवारी दिलेली आहे. तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून जिल्हा प्रमुख सुरेश मापारी यांच्या पत्नी रेखा मापारी यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर वंचित बहुजन आघाडीने देखील ऐनवेळी खेळी खेळत वाशिमच्या माजी नगराध्यक्ष राहिलेल्या लता उलेमाले यांचा नातू वैभव नितीन उलेमाले या अवघ्या बावीस वर्षीय तरुणाला रिंगणात उतरवलेला आहे. त्यामुळे ही निवडणूक अतिशय रंगतदार होणार असल्याचं चित्र दिसतंय. आपल्यासोबत रेखा ताई आहेत. ताई, काय सांगाल, काय व्हिजन आहे तुमचं वाशिमच्या विकासासाठीचं?
मी महिला असल्यामुळं महिलाचे प्रश्न सोडवील. नळाचा प्रश्न आहे, आठ दिवसाआड पाणी येते, उन्हाळ्यात पंधरा दिवसाआड प पाणी येते. महिलाचे जे प्रश्न असतील मी ते सोडवील आणि रस्त्याचे हे बाकीचे रखडलेले कामं मी पूर्ण करील. हे Washim जिल्हा अं, बालकिल्ला आहे, ते मी नगर या नगराचं पूर्ण मी जेवढं होईल तेवढं प्रयत्न करील काम.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून संदीप दहात्रे यांना अध्यक्षपदाची उमेदवारी देण्यात आलेली आहे. दहात्रेजी आपल्यासोबत आहेत. काय व्हिजन असणार आहे वाशिमच्या विकासासाठीचं तुमचं?
साहेब, Washim नगरपालिकेच्या या मागच्या आपण बऱ्याचशा योजना पाहिल्या तर बऱ्याच ठिकाणी अं, कुठं इम्प्लिमेंटेशन झालेलं दिसत नाही. म्हणजे झालंही बऱ्याच ठिकाणी, पण अं, काम कामाची गती, सुनियोजितपणा, इम्प्रॉपर जे रस्ते, बाकीच्या गोष्टी येतात त्या टाईम विथ टायमिंगमध्ये होत नाहीत. आता कसं असते, निवडणूक म्हणल्यावर विरोध अं, असणारच आहे. <laughs> त्यासाठी आम्ही सज्ज आहोत आणि सक्षम आहोत. सगळी टीम आहे, आमचे पदाधिकारी सगळे सोबत आहेत, म्हणून आम्हाला त्याची काही चिंता नाही.
आपल्यासोबत वैभव आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. या निवडणुकीमध्ये तुम्ही कसे सामोरे जाणार आहात, काय व्हिजन असणार आहे?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी जे माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे आणि मला सगळ्यात या निवडणुकीमध्ये सगळ्यात तरुण म्हणून जे मी समोर आलेलो, जे साहेबांनी माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे त्यावर मी नक्कीच खरा उतरेल आणि भरभराटीत निवडून येईल.
समाजसेवक अनिल केंदळे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आपल्यासोबत ते स्वतः आहेत. दादा, कसं आव्हान असणार आहे? तुम्ही पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जात आहे, कसं हे सगळ्या निवडणुकीचं आव्हान पेलणार आहात?
माझ्या पक्षातील सर्व वरिष्ठ नेते मंडळी माझ्या ताकदीनिशी माझ्या पाठीशी आहेत, माझी जनता माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे कितीही आव्हानं आलेत, आव्हानं आव्हानं भरपूर आहेत, पण ती पेलण्याची क्षमता माझ्या या नेते मंडळीने आणि माझ्या जनतेने माझ्या मला दिली आहे आणि ती मी नक्कीच पार पाडेल आणि भरपूर मताधिक्यानं मी निवडून येईल असा मला विश्वास आहे.
आमदार साहेब एक वर्ष जाऊन निवडून आले, पण त्यांनी हा रोड बनवला नाही. विकास म्हणजे आमचं आपलं गार्डन बनवलं ते वरच्या भर पाण्यात गार्डन जळालं ते तरी कोणी मुद्दा उचलायला तयार नाही. कोणी आपले गजूभाऊ ठेंगडे तिथे उपोषणाला बसले तरी ते नगरपालिका त्यांना द्यायला तयार नाही डॉक्युमेंट की बा का जळालं काय झालं. ते एक वर्ष एक एक दिवस पुन्हा उपोषणाला बसले, ते उठले त्या मुद्द्यावर सुटले, पण आणखी त्यांनी डॉक्युमेंट दिले नाही.
टिळक गार्डनचा प्रश्न तर तसाच पडलेला आहे. टेम्पल गार्डन केलं होतं ते जळून भस्मसात झालेलं आहे. आणि त्यानंतर आमच्या व्यावसायिकाची अशी मागणी आहे की आमच्या आमच्यासाठी एक अ, इंदूरच्या धर्तीवर काही छप्पन भोग सारखं काही जर झालं खाद्य संस्कृतीसाठी तर ती एक मागणी राहील आमची.
जनतेचे मुद्दे, पाण्याचा प्रश्न, आज रोड रोड जे खड्डे बरेच पडलेले आहेत, त्याच्यावर म- मतदान होऊ शकते.
कचरा जे आहे पूर्णपणे साफ झाला पाहिजे. तिथे शिवाजी चौक महाराज चौकात एक बाथरूम आहे इथं ते नगर परिषदचं, ते कधीच चांगलं नाही राहत, पूर्ण तिच्या कचराच राहते. आजपर्यंत मी जेव्हा गेलो तेव्हा तिथं जाता पण नाही बाथरूम, एवढी तकलीफ आहे तिथं.
आणखी देखील बरेच मुद्दे आहेत, मात्र हे प्रामुख्याने रस्ते, पाणी यासोबतच गार्डन आणि इतर काही मुद्द्यांवरती यावेळेस निवडणूक होण्याची शक्यता आहे.